सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, रुहीताई मुंबईवरून आहेत. त्यांचं लखनवी कुर्तीचं शॉप आहे बरं का मुंबईमध्ये, अगदी स्वामींच्या मठाच्या शेजारी. तर ताई गेल्या 2 वर्षापासून आपले व्हिडिओज बघतायत आणि ताईंनी बघा सुंदर अशी स्वामींची मूर्ती जी की वरदहस्त आहे. तर काल मी एक व्हिडिओ केला होता, स्वामी मुंबईला विराजमान होणार आहेत. तर बघा स्वामींची सुंदर मूर्ती आणि स्वामींसाठी ताईंनी सुंदर असं बघा सिंहासन घेतलंय, जे की खूप मऊ आहे, सॉफ्ट आहे. त्यासोबत बघा तुम्हाला असे लोट सुद्धा आपल्याकडे मिळत आहेत. तर स्वामी पूजाविधी करून ताईंच्या घरी जाणार आहेत. तर बघा ताई खूप छान पूजा करतायत किंवा सेवा. म्हणजे स्वामी म्हणजे काय? स्वामी म्हणजे सर्वस्व. स्वामी म्हणजे आपल्या घरातले एक जिवंत व्यक्ती. आणि बघा सोबतीला नाही कुणी पण स्वामी आहेत, ते खरं आहे अगदी. कारण जिथं जाईल तिथं आपण स्वामी आठवतो. अगदी कोणत्याही मंदिरात तुम्ही जरी गेला तरी पाया पडताना दर्शन काय म्हणता? श्री स्वामी समर्थ. म्हणजे स्वामींचं आपलं नातं एवढ्या जवळचं आहे. तर बघा स्वामी ताईंच्या घरी विराजमान झाल्यानंतर तुम्हाला ताईंच्या घरचा सुद्धा व्हिडिओ फोटो बघायला मिळेल. कारण बघा तुमचं शॉप आहे किंवा तुमचं घर आहे, पण देवघरामध्ये एवढी मोठी मूर्ती ठेवण्यासाठी जागा नाही, कारण देवघर छोटं असेल तर तुम्ही बघा अगदी स्वामींना या सिंहासनावरती वेगळं स्वामींचं स्थान सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्ही मिळवू शकता. तर ते बघा खास आम्ही सिंहासन म्हणजे सोफा टाईप आहे, अगदी मऊ सॉफ्ट आहे बरं का, आणि क्वालिटी बघू शकता. हे खास बनवून घेतलंय तुमच्या सर्वांसाठी. तर चला आता स्वामींची पूजा करूया आणि ताईंनी काय काय पूजा साहित्य घेतलंय हे सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव. तर बघा स्वामींचा अभिषेक कसा करावा किंवा तुम्ही स्वामींचे नवीन सेवेकरी आहात पण स्वामींची पूजा करायची इच्छा आहे तर त्याच्यासाठी बघा मी खाली लिंक देत आहे स्वामींचा अभिषेक आणि स्वामींची पूजेचा, तुम्ही नक्की बघा आणि स्वामींचा अभिषेक करा. तर स्वामी तुमचा कृपाआशीर्वाद ताईंवरती कायम राहू दे. तर बघा ताई स्वामींना सर्वस्व मानतात. ताई म्हणजे स्वामींच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान म्हणजे स्वामींचं आहे. कारण बघा ताईंच्यावर कृपा पण स्वामींची राहावी आणि ताईला सोबत स्वामींची असावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ताईंनी बघा स्वामींसाठी सुंदर असे वस्त्र घेतले, ते बघू शकता. हा सुंदर असा बघा स्वामींच्या वस्त्राचा कलर आहे जो की ताईंनी बघा आपल्याकडे घेतलेला आहे. सुंदर असा बघा मोरपंखी कलर, कंता टोपी आणि मोरपंखी कलर आहे स्वामींच्या वस्त्राचा. तर ताईंचे वस्त्र सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी केशरी कलरचं वस्त्र घेतलेलं आहे, सुंदर असं केशरी कलरचं वस्त्र आणि टोपी. तर वस्त्राची क्वालिटी एक नंबर आहे बरं का आपल्याकडल्या. त्याचबरोबर बघा ताईंनी रेड कलर घेतला आहे बघा, सुंदर असा रेड कलर. आता ताई स्वामींना कोणता कलर घालतायत आपण बघूया. तर बघा स्वामींचं आगमन ताई छान करते. रेड कलरची टोपी आहे बघा, कंता टोपी किती सुंदर आहे स्वामींची, कंता टोपी शॉल. तर स्वामींच्या मूर्तीसोबत तुम्ही वस्त्र सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. सुंदर अशी बघा ही सुद्धा एक टोपी आहे स्वामींची आणि पिंक कलर आहे बघा, पिंक कलरचं वस्त्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा ताईंनी स्वामींचं व्हाईट कलरचं सुंदर असं वस्त्र घेतलेलं आहे, बघू शकता व्हाईट कलरचं स्वामींचं वस्त्र घेतलेलं आहे.
सगळ्यांना स्वामींची मूर्ती पूजाविधी करून मिळणार आहे, मंत्र पुष्पांजली करून. त्याचबरोबर बघा ताईंचा नेव्ही ब्ल्यू कलर आहे स्वामींच्या वस्त्राचा. तर ताईंचे बघा 1 तास 10 मिनिटं चालणारे तुपाचे दिवे 2 आहेत ऑर्डरचे. त्याचबरोबर बघा ताईंनी रांगोळी साचा घेतलेला आहे जो की कमळाचा आहे, कमळ रांगोळी साचा बॉर्डरमध्ये ताईंनी घेतलेला आहे कमळ रांगोळी साचा. तर त्याचबरोबर बघा ताईंनी लक्ष्मीची पावलं, आता कलशाचा सुद्धा रांगोळी साचा ताईंनी घेतलेला आहे, कलश रांगोळी साचा. सुंदर अशी बघा लक्ष्मीची पावलं घेतलेली आहेत ताईंनी. स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला हवा असेल तर. ताईंची अगरबत्ती आहेत जी की बघा एक रोजवूड आहे, ताईंनी बघा एक रोजवूड अगरबत्ती घेतलेली आहे गुलाबाची. श्रीगंध अगरबत्ती घेतलेली आहे ताईंनी, श्रीगंध. तर ताईंची ऑर्डर मोठी आहे आणि ताईंची इच्छा होती की शीतलताई एक व्हिडिओ करावा, तर ताईंची लिंक खाली दिली मी, त्यांच्याकडे लखनवी कुर्ती मिळते. सुंदर असा कमळाचा रांगोळी साचा आणि सहस्त्र कमळदल हे 2 रांगोळी साचे आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे शंखचक्र दिवे कुंचन सेवा सुद्धा ताईंनी घेतली बरं का, कारण ताई नेहमी आपल्याकडे पूजा साहित्य खरेदी करतात आणि त्यांना छान अनुभव येतो, म्हणून ताईंनी बघा आपल्याकडे सगळी खरेदी का असते, कारण एक विश्वास असतो, एक सकारात्मकता असते. आणि ताईंनी बघा शंखचक्र नाम घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा त्यांनी फोटो घेतलेला आहे जो की बघा बसलेल्या रूपात आहे. व्यवसाय तुमचं शॉप दुकान असेल, घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. तर आई साहेबांची सुंदर अशी बघा त्यांच्या दुकानामध्ये त्यांचं बुटीक आहे, सुंदर लखनवी कुर्ती त्यांच्या शॉपमध्ये ठेवण्यासाठी बघा ताईंनी आपल्याकडे ही फ्रेम घेतली, माता लक्ष्मीची धनाचा वर्षाव करणारी. गुलाबाचा अत्तर, हे बघा सुंदर असं गुलाबाचा अत्तर ताईंनी घेतलेलं आहे लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर ताईंची अशी ऑर्डर आहे आणि ताईंना स्वामी कृपेने त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होत आहेत. तर बघा निमित्त मात्र मी आहे, पण आतापर्यंत बघा भरपूर जण स्वामी सेवेत आले. एखाद्याला वाईट मार्ग किंवा वाईट गोष्टी करण्यापेक्षा तो अध्यात्मामध्ये आहे किंवा नामजपात आहे, खूप मोठी गोष्ट आहे बरं का. या कलियुगामध्ये खूप काही घडतंय पण चांगलं काहीतरी होतंय आणि तुम्ही सर्वजण सुद्धा छान सेवा, माझे व्हिडिओ का होईना बघून तर सेवा करताय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. महालक्ष्मी देव्याय नमः. तर स्वामी किती सुंदर दिसत आहेत बघा आणि स्वामी ह्या सोफ्यावरती विराजमान आहे, त्याला सिंहासन तुम्ही म्हणू शकता. तर सुंदर अशी बघा ताईंनी स्वामींची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे. तर हे सगळं कुरिअर ताईंना मिळाल्यानंतर ताई प्राणप्रतिष्ठा करतीलच आणि स्वामींचा एक व्हिडिओ सुद्धा आपल्याला शेअर करतील. तर तुम्हाला जर असा स्वामींचा सिंहासन तुमचा व्यवसाय असेल शॉपमध्ये किंवा अगदी घरामध्ये देवघर छोटं आहे पण स्वामींची मोठी मूर्ती हवी आहे आणि ठेवण्यासाठी जागा नसेल तरी तुम्ही सिंहासनावरती ठेवू शकता किंवा तुम्ही रात्री स्वामींना आराम करण्यासाठी किंवा मंत्रपुष्पांजलीसाठी गुरुवारच्या दिवशी तुम्ही सजवू शकता. तर गुरुपौर्णिमेनिमित्त बघा भरपूर ताईंचं ह्या सोफ्याचं बुकिंग आपल्याकडे सिंहासनाचं चालू आहे. तर तुम्हाला जर स्वामींचा सुंदर सोफा हवा असेल तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून मिळेल किंवा तुम्ही आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सोफ्यामध्ये बघा दोन कलर आहेत. हा एक कलर आहे बरं का, हा येल्लो कलरमध्ये सोफा आहे बघा, सिंहासन येल्लो कलर. आणि तुमच्याकडे 5 इंच 7 इंच छोट्या मूर्तीसाठी बघा हा आहे सिंहासन. तर ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक मरून कलर, येल्लो कलर. छोट्यामध्ये पण तुम्हाला सेम कलर मिळणार आहे. तर तुम्हाला जो कलर हवा आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि तुम्हाला स्वामींची मूर्ती, आपल्याकडलं पूजा साहित्य कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा रुहीताई मुंबईवरून आहेत, त्यांचं लखनवी कुर्तीचं शॉप आहे बरं का मुंबईमध्ये, अगदी स्वामींच्या मठाच्या शेजारी. तर ताई गेल्या 2 वर्षापासून आपले व्हिडिओज बघतायत आणि ताईंनी बघा सुंदर अशी स्वामींची मूर्ती जी की वरदहस्त आहे. तर काल मी एक व्हिडिओ केला होता, स्वामी मुंबईला विराजमान होणार आहेत. तर बघा स्वामींची सुंदर मूर्ती आणि स्वामींसाठी ताईंनी सुंदर असं बघा सिंहासन घेतलंय, जे की खूप मऊ आहे, सॉफ्ट आहे. त्यासोबत बघा तुम्हाला असे लोड सुद्धा आपल्याकडे मिळत आहेत. तर स्वामी पूजाविधी करून ताईंच्या घरी जाणार आहेत. तर बघा ताई खूप छान पूजा करतायत किंवा सेवा. म्हणजे स्वामी म्हणजे काय? स्वामी म्हणजे सर्वस्व. स्वामी म्हणजे आपल्या घरातले एक जिवंत व्यक्ती. आणि बघा सोबतीला नाही कुणी पण स्वामी आहेत, ते खरं आहे अगदी. कारण जिथं जाईल तिथं आपण स्वामी आठवतो. अगदी कोणत्याही मंदिरात तुम्ही जरी गेला तरी पाया पडताना दर्शक काय म्हणता, श्री स्वामी समर्थ. म्हणजे स्वामींचं आपलं नातं एवढ्या जवळचं आहे. तर बघा स्वामी ताईंच्या घरी विराजमान झाल्यानंतर तुम्हाला ताईंच्या घरचा सुद्धा व्हिडिओ फोटो बघायला मिळेल. कारण बघा तुमचं शॉप आहे किंवा तुमचं घर आहे, पण देवघरामध्ये एवढी मोठी मूर्ती ठेवण्यासाठी जागा नाही, कारण देवघर छोटं असेल तर तुम्ही बघा अगदी स्वामींना या सिंहासनावरती वेगळं स्वामींचं स्थान सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्ही बनवू शकता. तर ते बघा खास आम्ही सिंहासन म्हणजे सोफा टाईप आहे, अगदी मऊ सॉफ्ट आहे बरं का, आणि क्वालिटी बघू शकता. हे खास बनवून घेतलंय तुमच्या सर्वांसाठी. तर चला आता स्वामींची पूजा करूया आणि ताईंनी काय काय पूजा साहित्य घेतलंय हे सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव. तर बघा स्वामींचा अभिषेक कसा करावा किंवा तुम्ही स्वामींचे नवीन सेवेकरी आहात पण स्वामींची पूजा करायची इच्छा आहे तर त्याच्यासाठी बघा मी खाली लिंक देत आहे स्वामींचा अभिषेक आणि स्वामींची पूजेचा, तुम्ही नक्की बघा आणि स्वामींचा अभिषेक करा. तर स्वामी तुमचा कृपाआशीर्वाद ताईंवरती कायम राहू दे. तर बघा ताई स्वामींना सर्वस्व मानतात. ताई म्हणजे स्वामींच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान म्हणजे स्वामींचं आहे. कारण बघा ताईंच्यावर कृपा पण स्वामींची राहावी आणि ताईला सोबत स्वामींची असावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ताईंनी बघा स्वामींसाठी सुंदर असे वस्त्र घेतले, ते बघू शकता. हा सुंदर असा बघा स्वामींच्या वस्त्राचा कलर आहे जो की ताईंनी बघा आपल्याकडे घेतलेला आहे. सुंदर असा बघा मोरपंखी कलर, कंता टोपी आणि मोरपंखी कलर आहे स्वामींच्या वस्त्राचा. तर ताईंचे वस्त्र सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी केशरी कलरचं वस्त्र घेतलेलं आहे, सुंदर असं केशरी कलरचं वस्त्र आणि टोपी. तर वस्त्राची क्वालिटी एक नंबर आहे बरं का आपल्याकडल्या.
त्याचबरोबर बघा ताईंनी रेड कलर घेतला आहे बघा, सुंदर असा रेड कलर. आता ताई स्वामींना कोणता कलर घालतायत आपण बघूया. तर बघा स्वामींचं आगमन ताई छान कधी रेड कलरची टोपी आहे बघा, कंता टोपी किती सुंदर आहे स्वामींची, कंता टोपी शॉल. तर स्वामींच्या मूर्तीसोबत तुम्ही वस्त्र सुद्धा आपल्याला ऑर्डर करू शकता. सुंदर अशी बघा ही सुद्धा एक टोपी आहे स्वामींची आणि पिंक कलर आहे बघा, पिंक कलरचं वस्त्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा ताईंनी स्वामींचं व्हाईट कलरचं सुंदर असं वस्त्र घेतलेलं आहे, बघू शकता व्हाईट कलरचं स्वामींचं वस्त्र घेतलेलं आहे. सगळ्यांना स्वामींची मूर्ती पूजाविधी करून मिळणार आहे, मंत्र पुष्पांजली करून. त्याचबरोबर बघा ताईंचा नेव्ही ब्ल्यू कलर आहे स्वामींच्या वस्त्राचा. तर ताईंचे बघा 1 तास 10 मिनिटं चालणारे तुपाचे दिवे 2 आहेत ऑर्डरचे. त्याचबरोबर बघा ताईंनी रांगोळी साचा घेतलेला आहे जो की कमळाचा आहे, कमळ रांगोळी साचा बॉर्डरमध्ये ताईंनी घेतलेला आहे कमळ रांगोळी साचा. तर त्याचबरोबर बघा ताईंनी लक्ष्मीची पावलं, आता कलशाचा सुद्धा रांगोळी साचा ताईंनी घेतलेला आहे, कलश रांगोळी साचा. सुंदर अशी बघा लक्ष्मीची पावलं घेतलेली आहेत ताईंनी. स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला हवा असेल तर. ताईंची अगरबत्ती आहेत जी की बघा एक रोजवूड आहे, ताईंनी बघा एक रोजवूड अगरबत्ती घेतलेली आहे गुलाबाची. श्रीगंध अगरबत्ती घेतलेली आहे ताईंनी, श्रीगंध. तर ताईंची ऑर्डर मोठी आहे आणि ताईंची इच्छा होती की शीतलताई एक व्हिडिओ करावा, तर ताईंची लिंक खाली दिली मी, त्यांच्याकडे लखनवी कुर्ती मिळते. सुंदर असा कमळाचा रांगोळी साचा आणि सहस्त्र कमळदल हे 2 रांगोळी साचे आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे शंखचक्र दिवे कुंचन सेवा सुद्धा ताईंनी घेतली बरं का, कारण ताई नेहमी आपल्याकडे पूजा साहित्य खरेदी करतात आणि त्यांना छान अनुभव येतो, म्हणून ताईंनी बघा आपल्याकडे सगळी खरेदी का असते, कारण एक विश्वास असतो, एक सकारात्मकता असते. आणि ताईंनी बघा शंखचक्र नाम घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा त्यांनी फोटो घेतलेला आहे जो की बघा बसलेल्या रूपात आहे. व्यवसाय तुमचं शॉप दुकान असेल घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. तर आई साहेबांची सुंदर अशी बघा त्यांच्या दुकानामध्ये त्यांचं बुटीक आहे, सुंदर लखनवी कुर्ती त्यांच्या शॉपमध्ये ठेवण्यासाठी बघा ताईंनी आपल्याकडे ही फ्रेम घेतली, माता लक्ष्मीची धनाचा वर्षाव करणारी. गुलाबाचा अत्तर हे बघा सुंदर असं गुलाबाचा अत्तर ताईंनी घेतलेलं आहे लक्ष्मीच्या सेवेसाठी. तर ताईंची अशी ऑर्डर आहे आणि ताईंना स्वामी कृपेने त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होत आहेत. तर बघा निमित्त मात्र मी आहे, पण आतापर्यंत बघा भरपूर जण स्वामी सेवेत आले. एखाद्याला वाईट मार्ग किंवा वाईट गोष्टी करण्यापेक्षा तो अध्यात्मामध्ये आहे किंवा नामजपात आहे, खूप मोठी गोष्ट आहे बरं का. या कलियुगामध्ये खूप काही घडतंय पण चांगलं काहीतरी होतंय आणि तुम्ही सर्वजण सुद्धा छान सेवा माझे व्हिडिओ का होईना बघून तर सेवा करताय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. महालक्ष्मी देव्याय नमः. तर स्वामी किती सुंदर दिसत आहेत बघा आणि स्वामी ह्या सोफ्यावरती विराजमान आहे, त्याला सिंहासन तुम्ही म्हणू शकता. तर सुंदर अशी बघा ताईंनी स्वामींची मूर्ती आपल्याकडे घेतलेली आहे. तर हे सगळं कुरिअर ताईंना मिळाल्यानंतर ताई प्राणप्रतिष्ठा करतीलच आणि स्वामींचा एक व्हिडिओ सुद्धा आपल्याला शेअर करतील. तर तुम्हाला जर असा स्वामींचा सिंहासन तुमचा व्यवसाय असेल शॉपमध्ये किंवा अगदी घरामध्ये देवघर छोटं आहे पण स्वामींची मोठी मूर्ती हवी आहे आणि ठेवण्यासाठी जागा नसेल तरी तुम्ही सिंहासनावरती ठेवू शकता किंवा तुम्ही रात्री स्वामींना आराम करण्यासाठी किंवा मंत्रपुष्पांजलीसाठी गुरुवारच्या दिवशी तुम्ही सजवू शकता. तर गुरुपौर्णिमेनिमित्त बघा भरपूर ताईंचं या सोफ्याचं बुकिंग आपल्याकडे सिंहासनाचं चालू आहे. तर तुम्हाला जर स्वामींचा सुंदर सोफा हवा असेल तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून मिळेल किंवा तुम्ही आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सोफ्यामध्ये बघा दोन कलर आहेत. हा एक कलर आहे बरं का, हा येल्लो कलरमध्ये सोफा आहे बघा, सिंहासन येल्लो कलर. आणि तुमच्याकडे 5 इंच 7 इंच छोट्या मूर्तीसाठी बघा हा आहे सिंहासन. तर ह्याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक मरून कलर, येल्लो कलर. छोट्यामध्ये पण तुम्हाला सेम कलर मिळणार आहे. तर तुम्हाला जो कलर हवा आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि तुम्हाला स्वामींची मूर्ती, आपल्याकडलं पूजा साहित्य कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.